अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघाच शनिवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शनिवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर शनिवारचा दिवस हा नकारात्मकतेचा नाश करण्यासाठी, शनिवारचा दिवस हा आपल्या घराची बांध खुली करण्यासाठी, आपल्या घरामध्ये असणारी जी इडापिडा, नजरबाधा, तांत्रिक बाधा, जे काही वाईट असेल हे सगळं संपवण्यासाठी शनिवारचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. मात्र आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्या शनिवारचा उपाय सांगणार आहे तो खास करून कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी आहे. तुमच्या आयुष्यात खूप कर्ज झालेलं असेल, कर्ज वाढत चाललेलं असेल, खूप प्रयत्न करूनही कर्ज कमी होत नसेल, कर्जाचे हप्ते फिटण्यात के किंवा कर्ज फेडण्यात का तुमच्याकडे जर पैसाच येत नसेल तर आजच्या या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे या उपायाला सुरुवात करा. याने तुमच्या आयुष्यात कितीही मोठं असणारं कर्ज जे आहे ते संपायला लागेल. कर्जाचे हप्ते फिटण्यात की तुमच्याकडे रक्कम यायला लागेल आणि तुमच्या घरामध्ये असणारं जे काही डिप्रेशन किंवा जे सतत तुम्ही टेन्शन घेत आहात हे कमी होईल. बघा, कर्ज घेतलेला व्यक्ती तुम्हाला कधीच चार लोकांच्यात हसताना दिसणार नाही. त्याचं जे आयुष्य किंवा त्याच्या घरातील प्रत्येक सदस्याचं जे आयुष्य असतं ना हे सगळ्या व्यक्तींपक्ष व्यक्तींपेक्षा थोडंसं वेगळं असतं. कारण डोक्यात एकच असतं, कर्ज घेतले पण ते फेडायचं कसं, इतकं कर्ज आहे, वाढत चाललेलं आहे, या कर्जातून मी मुक्त कसा होऊ. असंख्य लोक जे आहेत हे अगदी कर्ज घेतल्यानंतर शेवटच्या टोकापर्यंत विचार नेतात. बऱ्याच वेळा सुसाईड करावंसं वाटतं, स्वतःला संपवावंसं वाटतं. मी तर नेहमीच तुम्हाला सांगते, शक्य होतील तितके कष्ट करा, मेहनत करा, पण कर्जाच्या भानगडीत कधीच पडू नका. पण इमर्जन्सी कुठल्या गोष्टीसाठी जर तुम्ही कर्ज घेतलं असेलच तर ते फेडण्यासाठी हा उपाय आवर्जून करा. कारण हा एक कारण हा एकमेव असा उपाय आहे जो कितीही मोठं कर्ज असेल तर त्या कर्जातून तुम्हाला मुक्त करेल. आता काय करायचंय लक्षात ठेवा, शनिवार कुठल्याही शनिवारपासून ही सेवा किंवा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. <clears throat> याच्यासाठी तुम्हाला एक पिंपळाचं पान लागणार आहे. तुमच्या घराच्या आजूबाजूला, गावात, शेजारी पाजारी कुठेही जिथे पिंपळाचं झाड असेल तर त्या पिंपळाच्या झाडाचं एक पान तोडायचं आहे. जर पान खाली गळलेलं असेल तरीही चालेल, ते पान आपल्याला आपल्या घरी घेऊन यायचं आहे. एक छोटं प्लेट किंवा एक छोटं ताम्हण घ्यायचं आहे, त्यामध्ये हे जे पिंपळाचं पान आहे हे पान ठेवायचं आहे. पिंपळाच्या पानावरती शुद्ध पिण्यायोग्य असणारं जे पाणी आहे ते घालायचं आहे, गंगाजल घालायचं आहे, थोडं दूध घालायचं आहे आणि पुन्हा याच्यावरती तुम्हाला पाणी घालायचं आहे.
त्यानंतर हे जे पान आहे ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. एक अजून प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये एक तुम्हाला लाल, पिवळं किंवा सफेद रंगाचं कापड घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला हे जे पिंपळाचं पान जे आहे ते ठेवायचं आहे. हा उपाय देवघराच्याच समोर बसून करायचा आहे. ठीक आहे. आता सगळ्यात अगोदर काय करायचं, एका वाटीत हळद घ्यायची आणि त्याच्यासोबत चंदन घ्यायचं. हळद आणि चंदन दोनही मिक्स करायचे. चंदन नसेल फक्त हळद आहे, फक्त हळद घेतली तरीही चालेल. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि ते थोडंसं ओलं करायचं आहे. आता हाताच्या बोटाने किंवा मोरपंखाच्या काडीने किंवा अगरबत्तीच्या काडीने तुम्हाला त्या पानावरती जे तुम्ही पिंपळाचं पान घेतलेलं आहे तर त्या पानावरती सगळ्यात वरती तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. सगळ्यात वरती एक छोटंसं स्वस्तिक, दोन रेषा बाजूला स्वस्तिक, चार टिंब आणि बाजूला दोन रेषा. ठीक आहे. स्वस्तिक काढून झाल्यानंतर तुम्हाला त्या स्वस्तिकाच्या खाली कर्जमुक्ती असं लिहायचं आहे. कर्जमुक्ती. आणि कर्जमुक्तीच्या खाली जे कप जे रक्कम म्हणजे जी रक्कम किंवा जे कर्ज तुम्हाला फेडायचं आहे तर ते कर्ज लिहायचं आहे. अक्षरात नाही लिहायचं, अंकात लिहायचं आहे. पन्नास हजार, एक लाख, चार लाख, पाच लाख, अगदी जेवढं काही तुमचं कर्ज असेल तर ते तुम्हाला मराठीत किंवा इंग्लिशमध्ये तुम्हाला अंकांमध्ये म्हणजे आकड्यांमध्ये लिहायचं आहे. ठीक आहे. इतका करून झाला की त्याच्यानंतर एक लाल किंवा पिवळ्या रंगाचा किंवा लाल पिवळ्या रंगाचा कलावा घ्यायचा आहे. त्या पानाला एक वेळा गुंडाळायचा. ठीक आहे. आता समजा हे पान आहे, मी हा कलावा गुंडाळला. गुंडाळल्यानंतर त्याला एक छोटीशी सैलसर गाठ मारायची आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यात जे कर्ज नको आहे किंवा जे कर्ज आहे जे फेडायचं आहे त्याबद्दल जे काही तुम्हाला व्यक्त करायचं आहे की माझ्या आयुष्यात इतकं इतकं कर्ज झालेलं आहे आणि हे कर्ज संपण्यासाठी किंवा या कर्जातून मुक्तता होण्यासाठी मी ही सेवा करत आहे, आजपासून मला कर्जमुक्त करा असं म्हणायचं आहे. पुन्हा दुसरी गाठ मारायचं सेम तसंच, पुन्हा तिसरी गाठ सेम तसंच, अशा पाच गाठी मारायच्या. पाच वेळा तो धागा त्या कापडाला गुंडाळायचा आणि पाच वेळा तुमची जी इच्छा असेल <coughs> ती इच्छा व्यक्त करायची. ठीक आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर हे पिंपळाचं पान आपल्या देवघराच्या समोर माता लक्ष्मीची, भगवान श्री हरी विष्णूंची मूर्ती वगैरे जे काही असेल तिथे ठेवून द्यायचं. ठीक आहे. त्याच्यानंतर या पानाला हळदी कुंकू अर्पण करायचं. वरती थोडं हळदी थोडं कुंकू अर्पण करायचं, अगरबत्ती ओवाळायची, दिवा ओवाळायचा आणि हे पान एक तासभर तरी आपल्या देवघरातच ठेवून द्यायचं. एका तासाने ते पान उचलायचं, कापडासकट ते पान जे आहे ते एका तासाने उचलायचं आणि त्याच्यानंतर आपल्या घरातल्या ज्या धनाच्या दिशा असतात किंवा जिथे धन ठेवतात, तर धनाची दिशा, धनप्राप्तीची जी दिशा आहे ती आपल्या घरामध्ये उत्तर किंवा ईशान्य दिशा असते. पण तुम्हाला कळत नसेल की ताई आम्हाला सम बऱ्याच वेळा असं होतं, बऱ्याच कमेंट्स येतात की ताई आम्हाला धनाची दिशा समजतच नाही, कुठली ईशा कुठली ईशान्य आणि कुठली पूर्व ते पण कळत नाही. त्यांनी काय करा, हे जे पान आहे ते घ्या आणि आपल्या घरात जी तिजोरी असेल, जिथे पैसा सोनं चांदी जे काय ठेवतो, तर त्या तिजोरीजवळ न्या. तिजोरीजवळ जाऊन हे पान आपल्या उजव्या हातात घ्या आणि धनदेवीला सांगा की माझ्या आयुष्यात धनाचा वर्षाव कर, माझ्या जीवनात झालेलं जे कर्ज आहे त्या कर्जातून मला मुक्त कर, माझ्या घरात सुख समृद्धी ऐश्वर यांची भरभराट कर आणि माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण कर. हे म्हणून तुम्हाला माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि तुम्हाला माता लक्ष्मीचं महालक्ष्मी जे अष्टकम आहे ते एक वेळा फक्त म्हणायचं आहे. बघा, पाच मिनिटं फक्त लागतील. त्याच्यानंतर काय करायचं, हे पान घ्यायचं, घेऊन कुठल्याही पिंपळाच्या झाडाजवळ किंवा वडाच्या झाडाजवळ जायचं आहे. बघा, पिंपळ असेल किंवा वड असेल, दोनही झाडांच्या जवळ बटकेश्वर महादेवांचा वास असतो. जेव्हा शनिवारच्या दिवशी तुम्ही हे पिंपळाचं पान जेव्हा तिथे तुम्ही घेऊन जाल तेव्हा बटकेश्वर महादेव जे आहेत ते साक्षात या दिवशी त्यांचा पृथ्वी तलावरती खूप जास्त प्रभाव असतो आणि खास करून पिंपळ आणि वडाच्या झाडाखाली त्यांचा जास्त प्रभाव असतो. ठीक आहे, आता हे घेऊन गेल्यानंतर काय करायचं आहे, तिथे थोडीशी माती बाजूला करायची, उकरायची थोडीशी माती बाजूला करायची आणि त्या मातीमध्ये तुम्हाला हे पिंपळाचं जे पान आहे हे पान, कापड नाही, फक्त पिंपळाचं पान पान जे आहे धाग्यासकट गुंडाळलेलं, हे पान त्या मातीमध्ये तुम्हाला दाबायचं आहे, वरती माती टाकायची आहे आणि त्या झाडाला तुम्हाला सात वेळा अकरा वेळा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. पुन्हा एकदा जे कर्ज आहे त्या कर्जातून मुक्त होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला घरी निघून यायचं आहे. घरी आल्यानंतर स्वच्छ हातपाय धुवायचे आहेत, बाहेर पाणी ठेवा, हातपाय धुवा आणि घरात येण्यापूर्वी मात्र घरात आल्यानंतर मात्र अंघोळीला जा, स्वच्छ पवित्र स्नान करा आणि मग त्यानंतर पुढचं काम करा. बघा, हा उपाय तुम्ही सलग पाच शनिवार करा, कमीत कमी पाच आणि जास्तीत जास्त अकरा शनिवार. मी सांगते पाच शनिवार करा, खूप झालं. पाच शनिवारांमध्ये तुम्हाला असंख्य पटीने लाभ होईल. महादेव बटकेश्वरांच्या कृपेने तुमच्या आयुष्यामध्ये असणारं जे कर्ज आहे त्या कर्जाच्या ऋणातून तुम्ही मुक्त व्हाल. कितीही मोठं कर्ज असेल, कितीही, तर त्यातून तुमची सुटका होईल. बटकेश्वर महादेव जे आहेत ते धनाचे दैवत आहेत, जे कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी किंवा आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी यांची सेवा अत्यंत विशेष आणि महत्त्वाची मानली जाते. शनिवारच्या दिवशी जेव्हा तुम्ही पिंपळाचं पान आपल्या घरात आणाल, बघा शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची सेवा ही देखील विशेष महत्त्वाची असते, इच्छा पूर्ण करणारी असते, संकटांचा नाश करणारी असते, बाधा संपवणारी असते आणि आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे अडथळे आहेत ते दूर करणारी असते. जेव्हा हे पिंपळाचं पान तुम्ही घरी आणाल, त्याच्यावरती तुम्ही स्वस्तिक काढून जेव्हा तुम्ही तुमची जी इच्छा असेल, म्हणजे कर्जमुक्तीची जी इच्छा असेल, जो आकडा असेल तो लिहून जेव्हा तुम्ही या पानाला अभिमंत्रित करून हे पान पिंपळाच्या झाडाजवळ सोडून याल, तेव्हा लक्षात ठेवा तुमच्या आयुष्यात जे जे कर्ज आहे त्या कर्जातून मुक्तता होण्यासाठी मार्ग भेटत जातील. चहू बाजूने तुमच्या घरात तुमच्या आयुष्यात मार्ग खुले होतील. हा उपाय पाच किंवा अकरा शनिवार केल्याने कितीही मोठं कर्ज असेल तर त्यातून आपली मुक्तता होते. तर अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा. आजचा हा उपाय कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.